तर रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर हे पहा, आपली आजीने खास या सगळ्या टोप्या शिवलेल्या आहेत. तर ह्या तुम्हाला जर विकत घ्यायच्या असतील तर मी तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करा आणि ह्या टोप्या तुम्ही मागवू शकता. हे पहा, या रिबीनच्या पण टोप्या आहेत आणि जसं की पूर्वीच्या काळात लोक लहान लेकराला घालत होत्या तशा आहेत. हे आता ही पहा, ही जी topi आहे ना, ही 1 वर्षाच्या लेकरापर्यंत येऊन जाईल.
कानटोपी. कानटोपी.
1-1.5 वर्षाच्या लेकराला तर आरामात येऊन जाईल. तुम्ही याचं टेन्शन नका घेऊ. आणि हे तुम्हाला तुमच्या पोस्टवर म्हणजे की पत्त्यावर तुमच्या हे पाठवण्यात येईल. तुम्ही जर मागवला फोन नंबरवर कॉल करून तर लगेच तुमच्या पत्त्यावर हे 2-4 दिवसात येऊन जाईल. हे पहा, ही कानटोपी म्हणून आहे. ही कानटोपी पण लेकराला एवढी मस्त बसेल की नाही, शिस्त एकदम.
डोकंसुद्धा छान राहते लेकराचं.
हे पहा, topi घातल्यावर एक तर थंडी वाजत नाही आणि लेकराचं डोकं शांत असते. अशा प्रकारे ह्या टोप्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे गोंडे वगैरे लावून आजीने तयार केलेले आहेत. हे पहा, हिला म्हणतात चुनाची topi. ही चुनाची topi पण इतकी मस्त असते की नाही, लहानपणी आम्ही पण अशाच वापरलेल्या आहोत. हे पहा किती मस्त आहे. आणि हे समोर असं लेकरांना हे लावण्यासाठी पण आहे, असं म्हणजे डोकं पण झाकून राहावं म्हणून त्यांचं. हे पहा, अशा प्रकारे आहे. ही पण हा एक कलर आहे. तुम्हाला कलर पाहिजे असेल तर पटकन स्क्रीनशॉट करा आणि माझ्या व्हॉट्सअपवर त्या नंबरवर पाठवून द्या. हे पहा, व्हॉट्सअपवर जरी पाठवला नाही, तुम्ही कलर जरी सांगितला तरी चालेल. तुम्हाला जसं आवडेल तसं पटकन कॉल करा आणि ह्या टोप्या लगेच बुक करून घ्या.
हे महिन्याच्या लेकरापुरतं.
हे पहा, हे एका महिन्याचं जर तुमचं लहान लेकरू असेल तर एका महिन्याच्या लेकरासाठी पण ह्या टोप्या आहेत अवेलेबल. हे पहा, हे पण किती सुंदर कलर आहे, अबोली कलर आणि गोंडा वगैरे लावून व्यवस्थित अशा प्रकारे आहे ही पण. हे पण एका महिन्याच्या लेकराला परफेक्ट येऊन जाईल ही topi. हा पण कलर आहे त्याच्यामध्ये एक ब्ल्यू कलर आणि हा
हे पण सुद्धा हे पण कानटोपीच आहे.
हे पण कानटोपीच आहे आणि ही पण एका महिन्याच्याच लेकराची आहे माझ्या मते. ही पण व्यवस्थित येऊन जाईल, असं घातल्याच्या नंतर एवढं सुंदर वाटेल आणि एकदम
डोकंसुद्धा लेकराचं चांगलं राहते.
हां, ही पहा, आपली आजी काय सांगत आहे, डोकंसुद्धा लेकराचं चांगलं. हा पण एक कलर अवेलेबल आहे. तसे 2-4 कलर त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. कोणता कलर तुम्हाला पाहिजे असेल तर पटकन कॉल करा आणि पटकन बुक करा लवकरात लवकर. तर होय पहा, हे एक आहे topi. हे एकदम सुती आहे आणि एकदम असं मऊ कपड्याची आहे आणि ह्याला छोटूसं असं काट वगैरे लावलेला आहे बारीक असा. आणि हे धुवायला पण वॉशेबल आहे आणि मध्ये कोणतेही काही कॅनव्हास वगैरे वापरलेला नाही आहे, अस्तर वापरलेलं आहे कपड्याचं आणि तेही नरम आहे. हे पहा किती छान असं एकदम आणि एवढीशी त्याची घडी होते अशी, एकदम मऊ आहे. तुम्ही रोजला धुवून रोज वापरू शकता. आणि ती पहा रिबीनची topi. रिबीनची पण एवढी सुंदर आहे की नाही, ही पण खूप सुंदर आहे. ही पण तुम्हाला मागवायची असेल तर पटकन आपल्या नंबरवर दिलेल्या नंबरवर कॉल करा, पटापट कॉल करा. हे पहा किती सुंदर आहे ही पण.
तर जर तुम्हाला हे सर्व मागवायचे असतील आणि 2 दिवसातच तुमच्या हे 4 दिवसात घरपोच येईल. तुम्ही फक्त मी दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि पटापट हे सर्व ऑर्डर करा. पटकन ऑर्डर करून घ्या. आणि तुम्हाला ह्याच्यात कलर पण अवेलेबल आहेत, जे तुम्हाला मागवायचे ते तुम्ही मागवू शकता. अशी रिबीन लावून वगैरे सर्व प्रकारचे. ते ह्या खास आपल्या आजीने शिवलेले टोपडे आहेत आणि जसे पूर्वीच्या लोक वापरतात तसेच आहेत. एकदम जुनं ते सोनं असतं. तर बाय बाय. तुम्हाला दिलेल्या नंबरवर कॉल करा, आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.